महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. शहापूर ते आळंदी पायी दिंडी सोहळा उत्साहात प्रस्थान, भाविकांनी दिला उत्स्फूर्त सहभाग. श्री क्षेत्र गुळवण ते श्री क्षेत्र आळंदी या मार्गावर होणाऱ्या पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान आज सात तारखेला अत्यंत आनंदात आणि उत्साहात पार पडले. या प्रस्तावात कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून शहापूर तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय पांडुरंगजी बरोरा साहेब यांच्या शुभहस्ते पालखीचे प्रस्थान करण्यात आले. खर्डी विभागासह शहापूर तालुक्यातील सर्व वारकरी भाविक भक्त या पायी दिंडी सोहळ्यामध्ये उत्साहाने सहभागी झाले. या दिंडीचा प्रवास सात तारखेला सुरू होऊन तेरा तारखेला आळंदी येथे पोहोचणार आहे. या पायी दिंडी सोहळ्यामध्ये परिसरातील सर्व भाविक गुंजन मंडळी तसेच राजकीय नेते मंडळी तन मन धनाने सहभाग घेतात. दिंडीचे चालक हरिभक्त पारायण योगेश महाराज घरत असून दिंडीचे अध्यक्ष श्री अशोकजी वीर तर युवा अध्यक्ष श्री बबलू धसाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पंधराव्या वर्षीची दिंडी सोहळा यशस्वीपणे पार पडला. स्थानिकांनी या दिंडीला प्रचंड उत्साहाने सामील होत तिच्या आध्यात्मिक वातावरणाचा अनुभव घेतला आणि आगामी प्रवासासाठी उत्सुकता व्यक्त केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी.
अकरा साली निघालेला हा पायीदिंडी सोहळा गुरुवर्य गणेश बाबा भालेराव यांच्या प्रेरणेतून, संकल्पनेतून आणि शहापूर तालुक्यातील सर्वच तमाम वारकऱ्यांच्या सहकार्यातून गेली पंधरा वर्ष झाली हा पायीदिंडी सोहळा यथासांग पद्धतीनं चालू आहे. मला सांगायला आनंद वाटेल आज या पंधराव्या वर्षामध्ये पदार्पण करताना की जे ज्यावेळेस आपल्या जगावर कोरोनाची लाट होती, सगळ्या पायीदिंडी सोहळा थांबलेल्या होत्या, मात्र गोलबंती आळंदी पायीदिंडी सोहळा हा थांबलेला नव्हता. आम्ही अकरा भाविक कोरोनाच्या काळात सुद्धा इथून आळंदीला आम्ही गेलेलो होतो. पायीवारीमध्ये कुठल्याही प्रकारचा आम्ही खंड पडू दिला नाही. अनेक सगळ्या वारकऱ्यांच्या इच्छा असतात की आपण पायी वारी करायला पाहिजे, सगळ्यांना ती संधी उपलब्ध होत नाही. या पायीदिंडी सोहळ्याच्या माध्यमातून अनेक भाविकांना दरवर्षी दीड हजार भाविक या दिंडीमध्ये पायी सहभागी होत असतात. दररोज कीर्तन, प्रवचन, वेगवेगळ्या तरुणांना संधी दिली जाते या माध्यमातून. याच दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून जवळजवळ पन्नास प्रवचनकार आणि कीर्तनकार या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून उपलब्ध केलेले आहेत. मला सांगायला खरं तर आनंद वाटेल की अभ्यासक खूप असतात पण त्यांना बोलण्याची संधी मिळत नाही आणि पायदिंडी सोहळा ती संधी या ठिकाणी देत असते.
अध्यक्ष म्हणून तुम्ही यंदा लाभलेले आहेत दिंडीला.
श्री क्षेत्र गोळवण ते श्री क्षेत्र आळंदी आणि पंधरावं वर्ष हा पायी दिंडी सोहळा या ठिकाणी प्रदान पण होतोय आणि त्याचा अध्यक्षपद हे माझ्यासारख्या पामराला मा आमचे गुरुवर्य योगेशजी महाराज घरत यांच्या मार्गदर्शन खऱ्या अर्थाने आम्ही वाढलो, शिकलो आणि मला सांगायला आनंद वाटतो का या दि आज जे मी या ठिकाणी उभा आहे हे केवळ ह्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून श्री क्षेत्र गोळबन ते श्री क्षेत्र आळंदी पायी दिंडी सोहळा यांच्या वतीनं मी खऱ्या अर्थानं आज एक राजकीय क्षेत्र असूनसुद्धा मला ह्या भाविकांचा खऱ्या अर्थानं मला पाठबल आणि माझ्यावर कृपा आशीर्वाद या साधू संतांचा असल्यामुळे खऱ्या अर्थानं आजचा तरुण हा कुठेतरी भरकटला जातोय, पण हा तरुणांना दिशा देणारी जर एकमेव कोणती दिंडी असेल तर ती श्री क्षेत्र गोलबंद ते श्री क्षेत्र आळंदी पायी दिंडी सोहळा आहे. या माध्यमातून खऱ्या अर्थाने ह्या वारकऱ्यांच्या सहभागातून अनेक भाविकांच्या मार्गदर्शनाने आशीर्वादाने मला हे माझ्या आयुष्यातलं हे फार मोठं संधी मला प्राप्त झाली आणि मला श्री क्षेत्र गोलबंद ते श्री क्षेत्र आळंदी पायी दिंडी सोहळ्याचा आज अध्यक्षपद या ठिकाणी मला लाभलं. मी खऱ्या अर्थानं आमच्या योगेश महाराज घरत म्हणजे महाराज यांचं मी आभार मानतो का माझ्यासारखा एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती म्हणजे ही दिंडी जात धर्म पंथ कुठलीही पाहताना एक सामान्य कुटुंबातील जन्माला आलेला मुलगा एक सामाजिक क्षेत्रात काम करणारा फक्त मी एक सामान्य होतो, पण ते उचलून धरण्याचं काम जर ह्या पायी दिंडी सोहळा आणि यांनी केलं त्यांचं मी ह्या सर्व वारकऱ्यांचं आणि महाराजांचं आणि गुणीजनांचं सर्वांचा आभार मानतो आणि असाच या दिंडीचा माझ्यावर पाठबळ राहील एवढंच या निमित्ताने आजचं मी सांगू शकतो.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.